सकाळचे 6 वाजलेले आणि चहा घेत घेत मी विचार करते की काय करू, तर बटाटे होते, तर म्हटलं चला आज मुलांच्या टिफिनमध्ये बटाट्याचीच भाजी देऊया. तर एकदम सोपी भाजी आहे. बटाटेचे मस्त काप करून घ्यायचे आहे. तुम्ही जशा आवडतात तुम्हाला तशा पद्धतीनं करा. मी असे भुजिया टाईप करून घेतलेले आहेत. याची आपण भजीसुद्धा बनवतो. कढईत तेल घालायचं आहे आणि जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. फोडणी दिली की यामध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, ते घालून घेते आणि सोबतच आलं लसणाची पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे. मस्त तेलावरती तळून घ्यायची आहे आणि जे आपण बटाट्याचे काप केलेले आहेत तर ते कढईमध्ये घालून घ्यायचे आहे आणि तेलातच मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. ते बटाटे आहे लवकर शिजतात, जास्त वेळ लागत नाही. टिफिनसाठी खूप सोपी भाजी आहे, पटकन झटपट बनण्यासाठी. मीठ घालून घ्यायचं आहे आणि हळद घालून घेतलेली मी आणि थोडंसं फ्राय करून मी एक 3 ते 4 मिनटं झाकण लावून घेणार आहे, म्हणजे बटाटे लवकर शिजतील. तर इथं बटाटे शिजून झालेले आहे. आता चवीनुसार, म्हणजे आता मुलं तिखट खातात माझी, म्हणून मी थोडंसं लाल तिखट यामध्ये घालून घेते. कोथिंबीर पेरून घ्यायची आहे मस्तपैकी. मीठ अगोदर घातलेलं आहे. झटपट अशी बटाट्याची भाजी टिफिनसाठी.